आता सध्या आषाढ महिना चालू झालेला आहे आणि छान अशी आषाढ अमावस्याची देवपूजा समर्थाने इथं केलेली आहे. तर देवपूजा केली, परंतु काय झालं, दिव्यामध्ये वात त्याच्याकडून जात नव्हती, वात दिवा लावलाच नाही. मग मी एका साईडला स्वयंपाक करत होते, त्याची छान अशी देवपूजा वगैरे चालू होती. त्याच्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर मला नैवेद्य दाखवायचा होता देवाला. आता आषाढी अमावस्या म्हटली की नैवेद्य वगैरे हे सगळे पार्श्वकामं वगैरे चालूच असतात. तर त्याने देवपूजा केली. त्याच्यानंतर मी छान असं वात वगैरे करून दिव्यामध्ये वात टाकली, दिवा लावून घेतला आणि त्याच्यानंतर त्या देवांचं दर्शन वगैरे घेतलं, फुलं ते वाहून. त्याच्यानंतर छान असा नैवेद्य वगैरे दाखवला. तर स्वाती पण आलेली होती. स्वातीला डाळबट्टी ही जरा जास्तीच आवडती, म्हणून मी इथं डाळबट्टी, छान असं पत्ताकोबीची भाजी, गुलाबजामुन, पापड वगैरे तळले होते. आणि आषाढ हा तळावाच लागतो म्हणून म्हटलं चला काही का होत नाही, पदार्थ तळावा लागणार आहे, म्हणून मी इथं डाळबट्टी केली आणि डाळबट्टी आम्हाला सुद्धा आवडती. तर चला मग आता जेवायला आणि सबस्क्राईब करा. बाय.